Hello, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर जसा हा उन्हाळा वाढतोय आणि जी अशी उन्हाळ्याची जी उष्णतेची लाट येते, तर त्या त्याला तर आपण आता सध्या काही कंट्रोल करू शकत नाही. पण अशा काही गोष्टी आहेत की आपण त्या आपल्या घरामध्ये थोड्याफार ॲप्लिकेबल केल्या की त्यांनी थोडासा जो वातावरणाचा जो परिणाम आहे ना तो आपल्याला थोडाफार का होईना कमी करता येईल. तर झाडांवरती ना असे तुमच्या तुमच्या घरामध्ये पण झाडं असतील तर झाडांवर असं पाणी शिंपडा, ज्याने काय होतं ना थंडावा येतो. म्हणजे जे घरात वाफ मारण्याचा जो प्रकार आहे ना तो कमी होतो याने, आणि घरात बघा खूप छान थंड शांत असं वाटतं. कारण झाडं कसं आहे ना, झाडांची पानं सुद्धा जसं आपल्याला उन्हाळ्याचा त्रास होतोय तसा झाडांना, प्राण्यांना, सगळ्यांनाच तो त्रास होतोय. आता या उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त तुम्ही ताक, दही याचा जास्तीत जास्त वापर करा, जास्तीत जास्त सेवन करा, नारळ पाणी पीत जा. आपले रोजच्या ज्या सवयी आहेत ना त्या ऋतूप्रमाणे आपल्याला थोड्या थोड्या बदलाव्या लागतात. आता इतर वेळी जेव्हा हिवाळा असतो, पावसाळा असतो, तेव्हा आपण जास्त उष्ण पदार्थांचं सेवन करतो, कारण ग-, शरीरामध्ये उष्णता येण्यासाठी. पण आता सध्या हा या उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवढं आपल्या शरीराला थंड ठेवता येईल ना तेवढं थंड ठेवण्याचा आपण प्रयत्न करायचा. तर त्यासाठी तुम्ही काय काय खाऊ शकता, पिऊ शकता. तुम्ही जास्तीत जास्त कोकम सरबत घ्यायचा. अ, त्यानंतर जे सब्जा येतो बघा, तो सब्जा रात्री भिजत घालायचा आणि तो सकाळी थोडासा घ्यायचा. धने जिऱ्याचं पाणी सगळ्यात उत्तम. रात्री धने जिरे भिजत घालायचे आणि सकाळी ते पाणी गाळून प्यायचं. अशा खूप छोट्या छोट्या घरगुती गोष्टींनी ना खूप सारे फरक पडतात. ज्यांना पित्ताचे त्रास होतात तर त्यांनी कोकम सरबत जास्त पीत जा. बाहेरचे जे ह्या कोल्ड ड्रिंक्स आहेत त्या आपल्याला अगदी टेम्पररी समाधान देतात, पण शरीराला ते जास्त हानिकारक असतात. म्हणून ते घेण्यापेक्षा लिंबू सरबत किंवा उसाचा रस ह्या गोष्टींचं सेवन करत चला. तर तसंच मी घरात पण जेवण बनवताना मी तुम्हाला नेहमी सांगते की आता सध्या मी सुक्या खोबऱ्याचा वापर कमी करते आणि ओल्या खोबऱ्याचा वापर जास्त करते. तर भाज्या ज्या हिरव्या भाज्या वगैरे बनतात तर त्यामध्ये तो ओलं खोबरं घालतेच, पण जे आता हे वाटणाच्या भाज्या असतात, आता नेहमीच आपल्या म्हणजे हिरव्या भाज्या बनतीलच असं नाहीये, तर म्हणून वाटणामध्ये सुद्धा ओल्या खोबऱ्याचा समावेश करते. तर आज मी बनवते आहे ही धने जिऱ्याची पावडर. धने आणि जिरं म्हणजे ते मूळतःच आपल्या शरीराला खूप थंड ठेवण्याचं काम करतात, शरीरातली जी उष्णता आहे ती बाहेर काढण्याचं काम करतात. तर धने जिरे पाणी समजा रोज पिणं शक्य नसेल तर सध्या जास्तीत जास्त धने जिरे जी पावडर असते ना त्याचा वापर तुम्ही भाज्यांमध्ये, आमटीमध्ये, जेवणामध्ये करा, त्याने खूप सारा फरक पडतो. तर बाहेर तर रेडीमेड पावडर मिळते, पण ती कधीची बनवलेली असते, काय डेट असतात त्यावर, पण तरीही ते बनवून येईपर्यंत खूप वेळ निघून गेलेला असतो. त्यामुळे त्याची जी त्याचा जो इफेक्ट आहे जो आपल्या शरीरावर झाला पाहिजे तर तो लगेच होत नाही. म्हणून शक्यतो अशा प्रकारे ताजी ताजी पावडर बनवा. बघा खूप टेस्टला पण खूप छान लागते, त्याचा सुगंध पण खूप मस्त येतो आणि आपल्या शरीरावर ते काम पण तितक्याच चांगल्या प्रकारे करतं. अगदी सोपं आहे. बरेच जण काय करतात, धने धुवून सुकवून सुद्धा घेतात, पण माझ्या इथे घरात तेवढं ऊन येत नाही तर म्हणून मी सुकवत नाही. असेच धने छान मस्त रोस्ट करते, म्हणजे भाजते थोडा वेळ आणि त्यानंतर धने थोडेसे थंड व्हायला ठेवले. त्यानंतर जिरं घ्यायचे, तुम्ही सेम प्रमाण सुद्धा घेऊ शकता किंवा तुम्हाला जे जास्त आवडतं, शक्यतो काय धन्याचं प्रमाण जास्त घ्यायचं, जिऱ्याचं प्रमाण थोडंसं त्यापेक्षा कमी घ्यायचं. तर जिरं पण असं छान मस्त भाजून घेतलंय आणि जिरं पण आता मस्त थंड होऊ द्यायचंय थोडंसं. हे दोन्ही गोष्टी थोड्याशा कोमट सोमट असं म्हणतो ना, तर तसं थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर मिक्सरला मस्त एकदम बारीक करायचं. तर ह्यामध्ये बारीक करताना सुद्धा बरेच जण काय करतात ना, पावडर बारीक केल्यानंतर सुद्धा गाळून घेतात. तर तुमची चॉईस आहे त्याच्यामध्ये, मला तर मी गाळून नाही घेत, मी अशीच पावडर वापरते, ती आणखीन छान लागते. कारण त्याचं संपूर्ण म्हणजे जो अर्क म्हणा किंवा वरचे जे आपण मी म्हणतो की नेहमी सालींमध्ये जास्त जीवनसत्व असतं आणि तेच जर आपण काढून टाकलं तर मग काय राहणार त्याच्यामध्ये. तर बघा एकदम बारीक पावडर केले मी, पहिले धणे वाटून घेतले फक्त, दोन्ही एकत्र करू नका, त्यामुळे काय होतं ना मग व्यवस्थित गोष्टी वाटल्या जात नाहीत. तर म्हणून मी पहिले धणे बारीक केले, धन्यांची एकदम बारीक पावडर केली. त्यानंतर आता बघा जिरं बारीक करते. तर ही पावडर एवढी बनवून ठेवली ना तरी भरपूर दिवस पुरते आपल्याला. आणि आता सध्या गरमीमध्ये तुम्ही ताकामध्ये घालू शकता, तुम्ही काही सलाड किंवा असं काही बनवलं, चाट बनवलं त्यामध्ये घालू शकता आणि शक्यतो भाज्यांमध्ये घालाच. याने खरंच खूप छान आपल्या शरीराला अगदी म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण याने खूप सारे फरक पडतात. तर आता हे वाटून झालंय, पावडर थोडीशी थंडवायला ठेवली आहे आणि त्यानंतर मी आता ह्याच भांड्यामध्ये वाटण वाटून घेणार आहे. वाटण वाटताना सुद्धा मी काय करते, पहिले खोबरं वाटून घेते, कारण काय होतं बरेचदा वाटण वाटलं जातं पण खोबऱ्याचे तुकडे अख्खेच राहतात. तर त्यामुळे पहिले कधी खोबरं वाटून घ्यायचं. तुम्ही किसून जरी घेतलं असेल ना तरीही पहिले खोबरं वाटून घ्या आणि त्यानंतरच तुम्ही त्यामध्ये कांदा वगैरे इतर गोष्टी घाला. म्हणजे तुमच्या वाटणामध्ये कमीत कमी पाणी लागतं, त्यामुळे जास्त पाणी घालायची गरज लागत नाही आणि मग वाटण जास्त दिवस टिकतं. पण शक्यतो खूप जास्त दिवसांचं वाटण किंवा खूप जास्त दिवसांच्या अशा ओल्या ज्या गोष्टी ज्यामध्ये पाणी मिक्स होतं थोडंही, तर त्या गोष्टी खूप जास्त दिवसांसाठी बनवून ठेवू नका. चार ते पाच दिवस किंवा जास्तीत जास्त एक आठवडा, त्याच्यापेक्षा जास्त फ्रीजमधल्या वस्तू सुद्धा आता उन्हाळ्यात वापरू नका. फ्रीजमध्ये सुद्धा वस्तू खराब होतात, त्यातलं खराब होतात म्हणण्यापेक्षा त्यातलं जो जीव असतो ना पदार्थातला तोच निघून जातो आणि मग तो तुमच्या शरीरासाठी काही कामाचा नसतो किंवा कधी कधी तो जास्त हानिकारक सुद्धा होऊ शकतो. म्हणून अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत घरातल्या सुद्धा. तर आज मी बनवते मस्त अशी सोयाबीनची भाजी. तर वाटण तर मी रेडी करून ठेवलंय, त्यानंतर धने जिरे पावडर पण बनवून घेतली आहे. तर तेल घातलंय, तेलामध्ये पहिले कढीपत्ता टाकलाय, कढीपत्त्याचा छान असा तडतडीत असा अरोमा तेलामध्ये उतरतो आणि त्यानंतर मी पहिले टोमॅटो घालते आणि त्यानंतर जे आपले रोजचे मसाले आहेत ते घालते. आता उन्हाळ्यामध्ये तुम्ही तिखट मसाल्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा. मिरच्या, हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही ठेवू शकता, म्हणजे हिरव्या मिरच्यांपासून जास्तीत जास्त पदार्थ बनवा. पण ज्या वाटणाच्या भाज्या आहेत त्या शक्यतो आपल्याला अशा तिखटानेच बनवाव्या लागतात, फक्त घेताना प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं. आणि बघा मी धने जिरे पावडर जास्त घातली आणि जे गरम मसाला आहे त्याचं प्रमाण थोडंसं कमी केलंय. तर म्हणजे त्याची जी कमी आहे ना गरम मसाल्याची, ती धने जिरे पावडर भरून काढते. आणि जर घरचाच बनवलेला मसाला असेल तर मग काय बोलायचं, मग त्या भाजीला आमटीला बघा अशी चव येते ना आणि असं असं सुगंध येतो ना की मस्त खाणारे खातच राहतील. तर चला आपली टोमॅटोचे जे प्युरी म्हणजे टोमॅटो जे टाकले ते शिजतायत, चांगले शिजू द्यायचे. तोपर्यंत मी काय करते, सोयाबीन मी पहिले शिजवून घेतलंय थोडंसं, म्हणजे गरम पाण्यात थोडंसं बॉईल करून घ्यायचं. त्यानंतर त्यातलं जे पाणी असतं एक्सेस ते काढून टाकायचं. तुम्ही मला म्हणाल की ताई पाणी काढून टाकलं तर मग काय खायचं त्यातलं, तर तसं नसतं. सोयाबीनमध्ये इनबिल्ट त्याच्यामध्ये जे हाय प्रोटीनमध्ये सोयाबीन घेतलं जातं, गणलं जातं आणि त्याच्यामुळे असं जरी पाणी जरी काढून टाकलं तरीही सोयाबीनमध्ये जे प्रोटीन किंवा जेही तुम्हाला भेटायचे मिनरल्स, विटॅमिन्स, तर ते सगळं तुम्हाला मिळतं. तर हे जे गाळलेलं पाणी आहे ना हे पण फेकून नाही द्यायचं. हे पाणी थोडंसं थंड झालं की यामध्ये डबल टिप्पल पाणी मिक्स करायचं आणि हे पाणी तुम्ही झाडांना घाला. बघा झाडांना एकदम बेस्ट असं खत मिळतं.
तर अशा प्रकारे पाणी काढून टाकलं ना की सोयाबीन जेव्हा भाजीमध्ये मिक्स करतो, बरेच जण हीच मिस्टेक करतात की सोयाबीन डायरेक्ट शिजवून घेतात आणि मग ते तसंच टाकतात. मग त्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये जो पाण्याचं प्रमाण असतं तर त्याच्यामध्ये तो ए-, भाजी जी आहे ती एकदम अशी पचपचीत लागते, कारण जो आपण मसाला बनवतो तो सोयाबीनमध्ये उतरत नाही आणि त्यामुळे बऱ्याच जणांना कदाचित सोयाबीनची भाजी आवडत नाही. पण अशा पद्धतीने बनवून बघा, मस्त असं तुम्ही तुमचे बोटं चाटत राहाल, इतकी टेस्टी भाजी लागते. तर आता बघा जे वाटण बनवलं होतं ते थोडंसंच मी यामध्ये घालते. जेव्हा आपण वाटणामध्ये ना ओल्या खोबऱ्याचा समावेश करतो तर तेव्हा तुम्हाला कमी वाटण टाकावं लागतं, कारण जेव्हा सुकं खोबरं आपण पूर्ण वापरतो ना तर सुकं खोबरं मिळून येतं भाजीला आणि त्याचं तेल सुटतं. पण ओल्या खोबऱ्याचं तसं होत नाही, ओलं खोबरं एकदम मिळून येत नाही, ते जसं असतं तसंच थोडंसं घट्ट घट्ट राहतं, म्हणजे थिकनेस वाढवतं आपल्या ग्रेव्हीचा किंवा भाजीचा. तर बघा खोबरं असं म्हणजे वाटण जे टाकलंय ना ते थोडंसं असं छान कढईला सुटेपर्यंत छान भाजायचं, कधी असंच डायरेक्ट भाजी टाकायची नाही, त्यामुळे मग तुम्हाला ना नुसतं खोबऱ्या खोबऱ्याची चव लागेल. तर ते टाळण्यासाठी असं छान बघा आता ते जे वाटण आहे ते कढईला सोडतंय, तर तसं जेव्हा वाटण व्हायला लागतं तर तेव्हा समजायचं की आपलं आता वाटण रेडी आहे. आणि त्यानंतर त-, तुम्हाला जी भाजी घालायची आहे ती भाजी तुम्ही घालायची. तर आता याच्यामध्ये मी सोयाबीन या स्टेजला टाकते, थोडेसे हलकेसे असे याच्यामध्ये मिक्स करून घेते आणि त्यानंतर यामध्ये मस्त असं थोडंसं गरम कडकडीत असं पाणी घालायचं. कुठलीही जेव्हा तुम्ही वाटणाची भाजी बनवता तर त्यामध्ये तुम्ही गरमच पाणी घाला, म्हणजे तुम्ही जो तडका दिलाय, जे फोडणी दिली आहे ना, तर ती भाजीला खूप मस्त बसते आणि भाजीला चव पण खूप छान येते. तर आता पाणी गरम घातलं यामध्ये आणि छान मस्त असं मिक्स करायचं आणि ही भाजी छान शिजू द्यायची, कारण, अ, जे मसाला आहे, जो वाटण आहे, जे मसाले आहेत ते सगळे जेव्हा भाजीमध्ये छान असे मुरतात ना तेव्हाच ती भाजी खूप छान लागते. आणि सोयाबीनची भाजी स्पेशली तुम्ही काय करायची, थोडीशी ना आधी लवकर बनवायची आणि जसं आपण एखादी, अ, मुरत ठेवतो ना तर तसं मुरल्यानंतर त्या भाजीला आणखीन मस्त टेस्ट येते. तर बघा आता आपलं वाटण छान भाजीमध्ये मस्त असं मिक्स झालंय. तर उन्हाळ्यामध्ये बघा अशा प्रकारे आपल्याला चमचमीत पण खायचंय, पण आपल्याला छान म्हणजे आपल्याला ऋतूनुसार आपल्या शरीराची काळजी सुद्धा घ्यायची आहे. तर अशा काही गोष्टी आपण जर फॉलो केल्या तर नक्कीच आपण वातावरणानुसार आपल्या शरीराला छान हेल्दी ठेवू शकतो. तर भाजी मी थोडंसं झाकण ठेवलंय आणि थोडीशी एक उकळी येऊ देते. तर आता अशी खळखळून उकळी आलेली आहे भाजीला आणि त्यानंतर थोडा परत मी गॅस कमी करणार आहे आणि अगदी कमी गॅसवर भाजी थोडीशी होऊ द्यायची, म्हणजे भाजीला एक छान तरी येते, जी तेल आपण टाकलेलं आहे तर तेलाची तरी येते आणि मस्त एकदम छान लागते भाजी. तर उन्हाळ्यातल्या आणखीन काही गोष्टी त्या म्हणजे तुम्ही सुती कपड्यांचा म्हणजे कॉटनच्या कपड्यांचा जास्त वापर करा. दुपारचा जो अकरा ते चारचा हा जो वेळ आहे या वेळेमध्ये कुठेही बाहेर शक्यतो सध्या जाणं टाळा.
आणि अशा प्रकारे आपण बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टींनी आपला जो उन्हाळा, हा जो कडकडीत उन्हाळा आहे ना, तर ह्याला सामोरं जाऊ शकतो. तर बघा आपली सोयाबीनची भाजी अशी मस्त यम्मी टेस्टी आणि खूप छान झाली होती. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बनवून बघा, नक्कीच आवडेल. जे कधी सोयाबीन खात नाहीत ना ते सुद्धा खातील, इतकी मस्त ही भाजी बनते. तर सध्या मुलं घरी आहेत, प्रत्येकाच्याच घरी हा एक प्रॉब्लेम असेल की मम्मी बोर होतंय, मम्मी कंटाळा येतोय. तर हे तुमच्या घरी सुद्धा कदाचित वाक्य तुम्हाला ऐकायला येत असतील. तर निष्ठाचं पण तेच चालू होतं. तर म्हणून थोडीशी अशी एक युक्ती लढवली आणि तिला म्हटलं की मला हे किचनमध्ये हे मी खूप दिवस झालं हे भांडं ठेवलं होतं, खरं तर मी हे दही ठेवण्यासाठी आणलं होतं, पण दही काही त्यात लागत नव्हतं व्यवस्थित, तर म्हणून मग ते भांडं असंच पडून होतं. तर तिला म्हटलं की मला जरा हे भांडं जरा छान करून देशील काहीतरी तुझ्या आयडियाने. आणि खरंच तुम्ही बघा तिने किती सुंदर बनवलंय. अजूनही ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी ती करणार आहे, पण मी पहिल्यांदा म्हणजे निष्ठाला ती बनवतेच अशा काही ना काही गोष्टी, पण अशी जबाबदारी मी तिला पहिल्यांदा दिली आणि खरंच तिने खूप मस्त बनवलंय. बघा कलर कॉम्बिनेशन वगैरे इतकं सुंदर. आणि कसं असतं ना, मुलं दिवसभर आता सध्या फक्त मोबाईल, टीव्ही ह्याच गोष्टी बघतात आणि जेव्हा बघून बघून सुद्धा एक वेळ येते की तो कंटाळा यायला लागतो आणि मग काय करू असं होतं. तर मुलांना तुम्ही आता म्हणजे मुलं सुद्धा माझा जर हा व्हिडिओ कोणी बघत असतील तर तुम्ही सुद्धा ह्या गोष्टी करा. घरामध्ये असे काही ना काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्याला छान रिनोव्हेट करा, काहीतरी ड्रॉइंग करा, क्राफ्टच्या गोष्टी करा ज्या तुम्हाला आवडतात. आणि तुम्ही पुस्तकं वाचू शकता छान छान. आता बऱ्याच जणांचं बघा इंग्लिश मिडियमला असतात, तर त्यांना मराठी, हिंदी ह्या गोष्टी खूप वीक असतात. तर तुम्ही आता तुमच्याकडे वेळ आहे, छान छान गोष्टींची पुस्तकं वाचा की जेणेकरून तुमची वोकॅबलरी आहे, तुमचा शब्दसंग्रह आहे तर तो चांगला व्हायला खूप मदत होते. तर मी तिला तर थोडीशी <laughs> मदत केली, कारण हे असे जो क्ले मिळतो हा एक प्रकारचा फेवी म्हणजे फेवी बॉन्ड का फेविकॉल असं काहीतरी आहे, त्याचा एक क्ले मिळतो. तर हा ॲमेझॉनवरूनच मी मागवला होता आणि त्या क्ले पासून आहे ना तुम्ही खूप वेगवेगळ्या गोष्टी बनवू शकता. हा सुकल्यानंतर अगदी फिक्स होऊन जातो, अजिबात निघत नाही, दगडासारखा कडक होऊन जातो. तर म्हणून तो ओला असतानाच अशा प्रकारची कारिगिरी त्याच्यावरती आपल्याला करावी लागते. तर मागे जेव्हा मी लिप्पन आर्ट केलं होतं तेव्हा मी हा क्ले मागवला होता. तर तिला म्हटलं की हे तू छान केलंयस, फक्त वरती याला इथे आपण असे पानं लावूया, आणखीन सुंदर दिसेल, वेगळं काहीतरी आर्ट केल्यासारखं वाटेल. तर म्हणून, आणि माझी तर सवय तुम्हाला माहिती आहे की ह्या गोष्टींमध्ये मी एकदा घुसली की मग काही खरं नाही, मग माझं जे बाकी <laughs> गोष्टींकडे जे सगळं लक्ष असतं ना ते सगळं निघून जातं. आणि थोडी मग तिला मदत केली, मुलांना थोडीशी आपली मदतीची पण कधी कधी गरज असते. तर तिला पानं बनवून दिले आणि तिला म्हटलं बघ अशा प्रकारे ही पानं बनव की ती खूप छान दिसतात सेट केल्यानंतर. तर तिचं काम चालू होतं आणि तोपर्यंत मग मी माझं संध्याकाळचं, आता संध्याकाळ झाली आहे आणि संध्याकाळचं जेवणाचं काम होतं तर ते मी आटपून घेते एका बाजूला. कसं असतं ना, आपण फक्त मोबाईल बघत बसलो, टी व्ही बघत बसलो तर बराचसा वेळ आपण वाया घालवतो आणि मग नंतर जेवणाला उशीर होतो. तर तसं करण्यापेक्षा मी वेळेतच जेवणाला तयारी करून देते आणि लवकरच जेवण होऊन जातं. मग ती तिचं काही काम करत असते तोपर्यंत माझी जेवणाची तयारी होऊन जाते. तर मी आता कुकर लावते. संध्याकाळचं आमच्याकडे कोणीही म्हणजे निष्ठा आणि हे दोन्ही चपात्या खात नाहीत किंवा त्यांना भाकरीही जास्त आवडत नाही, तर त्याच्यामुळे डाळ भात, खिचडी, कढी वगैरे असं हलकंच जेवण सध्या आता उन्हाळ्यामध्ये असतं. तर बघा तिने छान केलंय. आता हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ म्हणजे आजचा व्हिडिओ, पण मी तुम्हाला दाखवते की ते भांडं तिने कसं तयार केलंय. तर बघा किती छान पानांना कलर देते ती, खूप सुंदर वाटतंय. म्हणजे तेच भांडं आहे पण त्याला किती वेगळं रूप झालेलं आहे, प्राप्त झालेलं आहे. तर बघा अशा प्रकारे भांडं दिसणार आहे आपलं. आणि पुढे अजून कलर करायचं बाकी आहे. फायनल जेव्हा होईल ना ते पण मी तुम्हाला दाखवेन, पण मला राहवलंच नाही, म्हटलं चला दाखवू तुम्हाला की कसं भांडं झालंय, आता कसं दिसतंय ते. तर खूप सुंदर वाटतंय. असं आपण कुठे एक्झिबिशनला किंवा दुकानांमध्ये सुद्धा असं घ्यायला गेलो ना तरी मिळणार नाही, म्हणून घरात अशा गोष्टी नक्की करत जा. उन्हाळ्याचा आणखीन एक खूप चांगला फायदा ते म्हणजे आपण कडधान्य सुकवू शकतो. बऱ्याचशा ज्या सुकवण्याच्या किंवा वर्षभराच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण जमा करून ठेवू शकतो. तर तसंच जे पण घरातलं पडदे वगैरे हे सगळे जे धुवायचे असेल, गोधड्या, चादरी ह्या सगळ्या धुवून ठेवू शकतो. कारण इतर वेळी जेव्हा दमट वातावरण असतं तेव्हा हे सगळं धुणं आणि सुकणं पॉसिबल होत नाही. तर म्हणून शक्यतो एक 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 करून मी रोज काही ना काही काढत असते आणि साफ करत असते.
आता सगळं आवरलं आणि शांत बसले जरा हवा खात, कारण इतकं गरम होतंय ना, म्हणजे किचनमध्ये खरंच उभं राहायला होत नाहीये. सगळ्यांचंच तसंच होत असेल, सगळ्या अंगातून नुसतं पाणी पाणी होतंय पूर्ण, इतकं इतकी गरमी होते. आणि कुठे बऱ्याच ताईंनी मला विचारलं की कुठे जायचे प्लॅन्स वगैरे काय आहेत का, पण एवढ्या गरमीत कुठे जायची खरंच मला इच्छा होत नाही. आणि मला ऑलरेडी गरमीचा खूप त्रास होतो, माझं डोकं लगेच दुखतं गरमीत, तर म्हणून मला ते कुठे जायला पण भीती वाटते. पण गावाला जायचं आहे, लग्न आहे, म्हणजे मामाच्या मुलाचं लग्न आहे एक तारखेला, तर त्याच्यामुळे ते प्लॅनिंग चाललं आहे की गावाला जायचं आहे. आणि मावशीचं पण जरासं घराचं वगैरे काम आहे, तर तिथे पण तिची पूजा वगैरे काय असेल तर त्याच्यासाठी सुद्धा बघू, म्हणजे ते चाललंय, ते प्लॅनिंग चाललंय. तर मी गेली होती दहिवडकर दादांकडे. तर दहिवडकर दादांकडे जी सुरुवात माझी जी झाली होती ना, म्हणजे पहिल्यांदा मी कशासाठी गेली असेल त्यांच्याकडे, तर ती पावलांसाठी. म्हणजे उंबरट्यावरती जी पावलं आणि स्वस्तिक चिटकवलेत, तर ती पावलं मला कुठेच मिळत नव्हती आणि त्यांच्याकडे मला एका दुसऱ्या ज्वेलर्सने सांगितलं होतं आणि म्हणून मी त्यांच्याकडे शोधत शोधत गेली होती.
आणि तेव्हा मला त्यांच्याकडे पहिल्यांदा मी पावलं घेतली होती, तिथून सुरुवात झाली होती आमची. आणि मावशीला पण गावाला घरासाठी पावलं आणि स्वस्तिक हवे होते, तर अनायसे मग मी गेली होती, तर मग मी तिथून घेतले. तर बघा असे छोटे घेतले मावशीसाठी, म्हणजे हे जवळपास मला वाटतं दीड इंचाचे असतील. अशी पावलं आहेत छान लक्ष्मी मातेची आणि हे स्वस्तिक आहे. तर तिचा छोटाच आहे उंबरठा, तर त्याच्यामुळे असं छोटंच घेतलंय. पावलं आणि स्वस्तिक असे घेतले. छोट अगदी छोट्यातली छोटी साईजपासून मोठी साईज, सगळ्या साईज अवेलेबल आहेत त्यांच्याकडे. आणि हे अगदी पातळ असतात, खूप जाड नसतात. आता चांदीचा भाव वाढला आहे, पण तरी पण जेव्हा कमी होईल तेव्हा तुम्ही घेऊन ठेवा. आणि उंबरठ्यावर खरंच खूप शुभ असतं हे, तुम्हाला माहिती आहे आपण लेपन वगैरे करतो तर कसं आहे ना, प्लास्टिकचे वगैरे चिटकवण्यापेक्षा चांदीचे चिट म्हणजे चांदीचे लावायचे. तर हे म्हणून मी गेली होती, तर मग हे घेतलं. ही खरेदी झाली, म्हणजे ही मावशीची खरेदी आहे, माझी खरेदी नाही आहे. आणि मला एक गोष्ट तिथे मिळाली, ती म्हणजे की कसं असतं ना, मनात जे असतं ते होतंच, मिळतंच कुठे ना कुठे. तर मी जे धनलक्ष्मी कुंचन जे शीतलताईंकडून घेतलं होतं, तर बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये मी मिसिंग होत्या, म्हणजे चांदीच्या काही गोष्टी मी घेतल्या नव्हत्या त्याच्यामध्ये. आणि खूप म-, मागच्या वेळी जो मी व्हिडिओ केला होता तर त्याच्यामध्ये बऱ्याच जणां म्हणजे मी सांगितलं होतं की हजार रुपयाच्या आत कुंचन आणि सामान, तर ते माझ्या बोलण्यातून ॲक्च्युली चुकीचं निघालं. तर ते जे कुंचन आहे ब्रासचं, तेच मला वाटतं नऊशे ऐंशीला काहीतरी कुंचन आहे, आणि ते पण त्यांनी तेव्हा ऑफरमध्ये ठेवलं होतं काहीतरी, जी आपली स्वामींची प्रकट दिनाची त्यांची काहीतरी ऑफर होती आणि त्याच्यावरती त्यांनी दिलं होतं. त्यांनी मला कसं एकत्र बरंच सामान दिलं, तर त्याच्यामुळे मला तेवढं ती प्राईज वाईज सगळ्या गोष्टी लक्षात नाही राहिल्या आणि म्हणून मी तेव्हा सांगितलं, पण तसं नाही आहे जे. आणि मी जे इतर जे सामान आहे ना ते त्यांनी स्वखुशीने दिलं होतं, म्हणजे सगळं आपले दोन कवड्या, दोन गोमती चक्र वगैरे असं सगळं त्यांनी स्वखुशीने दिलं होतं. तर म्हणून मी मला ते लक्षात नाही आलं की त्याची एक्झॅक्ट प्राईस काय आहे. पण प्रत्येक सामानाची वेगवेगळी, त्याची खूप जास्त प्राईस नाही आहे, म्हणजे कवड्या वगैरे ते शंभर साठ रुपये पन्नास रुपये असं काय काय मिळून सगळा तो सेट आहे पूर्ण. तर त्याची पर्टिक्युलर काय पूर्ण सेटची साईज हे प्राईस काय असेल ते तुम्हाला शीतलताईंनाच विचारावं लागेल. आणि बऱ्याच ताईंनी सांगितलं की ताई आम्ही कमेंट केले, म्हणजे त्यांना मेसेज केलेले आहेत, पैसे पेड केलेले आहेत, तरी पण त्यांचे रिप्लाय येत नाही आहेत. तर येतील हळूहळू रिप्लाय, कारण त्यांच्याकडे खूप लोड आहे, खूप लोड आहे. तर त्याच्यामुळे पण रिप्लाय प्रत्येकाला येतील, तुम्ही काळजी करू नका. त्या आपण व्हिडिओ करतात, त्या व्हिडिओमध्ये सांगतात सारख्या की रिप्लाय येतील, प्रत्येकाला रिप्लाय येतील, प्रत्येकाला वस्तू मिळेल, तर त्याच्यामुळे ती ते टेन्शन घेऊ नका. तर मी दादांकडे गेली होती तर तिथे अनायसे मला या ही गोष्ट दिसली, ती म्हणजे की ज्या लवंगा माझ्या राहिल्या होत्या, तर मी विचार केलेला की आपल्या ज्या साध्या लवंगा असतात रोजच्या मसाल्यातल्या त्याच घेईन, आता पौर्णिमेला पूजा करेन तेव्हा. तर बघा म्हणजे आपल्या मनात असेल ना तर देव ती गोष्ट पूर्ण करतोच करतो. तर तिथे दिसल्या आणि म्हणून मी या पाच लवंगा घेतल्या दादांकडून चांदीच्या. छान येते बघा, अशी लवंग असते.
आपल्याला आपली जशी लवंग असते ना तसा शेप असतो याचा आणि मोठी आहे चांगली. म्हणजे आता मी दाखवते तुम्हाला की हे बघा एवढी आहे चांगली मोठी लवंग आहे. तर अशा मी पाच घेतल्या. तर ही झाली माझी एक शॉपिंग. आता याच्यामध्ये राहिलं आहे सुपारी, तर सुपारी मी साधीच घेणार आणि हळकुंडसुद्धा मी साधंच घेणार आहे. खूप जास्त मला म्हणजे तेच सांगायचं आहे. तर त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना असं वाटतं की हे कर्मकांड करतात वगैरे, तर हे कर्मकांड नाही आहे, ही एक सेवा आहे देवांची. आता आपण जे सत्यनारायण पूजा करतो, कुठलीही पूजा तुम्ही करता तर प्रत्येक पूजा ही कर्मकांड नसते. देवांसाठी काही ना काही आपण जे करतो ना त्याचाच हे एक, हा एक भाग म्हटला जातो. आणि ते तुम्ही असं जरुरी नाही आहे की प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही चांद चांदी आणि सोनंच वापरा. तुम्ही साध्या गोष्टी जरी वापरल्यात तरी चालेल, काहीच त्याच्यामध्ये असं काही नाही आहे, गैर काहीच नाही आहे. फक्त तुमची भक्ती, भाव, श्रद्धा या गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत. आता जो आळशी माणूस असेल, ज्याला खरंच करायची काही इच्छाच नसेल, तर ते काही करणार नाही आणि ते नावं ठेवायचे कामं करतात. पण सोडून द्यायचं, अशा लोकांना आपण इग्नोर करायचं आणि आपल्याला जे पटतं ते आपण करत राहायचं, त्याच्याने आपलीच प्रगती होते. तर असं मी दैवडकर दादांकडून या दोन गोष्टींची शॉपिंग झालेली आहे. आणि आता पुढच्या पुढच्याच आठवड्यात गावाला जाणार आणि त्याच्यानंतर गावचे छान व्लॉग्स येतील. म्हणजे माझं आईकडचं जे गाव आहे तर ते पोलादपूर आहे, म्हणजे पप्पांकडचं, रायगड जिल्हा. तर तिथे मामाच्या मुलाचं लग्न आहे. तर आमच्या इथे लग्न कसे असतात गावाला काय माहिती, आमचीच काय हालत होणार आहे पहिले तर, कारण एवढं ऊन आहे, एवढी हीट आहे, तर कसं तिथे ॲडजस्ट होणार आहे मला माहिती नाही. कारण आपण त्या साड्या, ते म्हणजे तयारी, दागिने वगैरे सगळं असं घालून ना खूप उन्हाळ्यामध्ये खूप हालत होते. तर सगळ्यांनी अशी अशी उन्हाळ्याची हालत बघून तर असं वाटतं की थंडीमध्येच ज्यांना पण लग्न करायचे तुम्ही थंडीमध्येच करून घ्या, उन्हाळ्यात खरंच करू नका. म्हणजे येणाऱ्या पाहुण्यांची सुद्धा हालत, आपलीसुद्धा हालत आणि त्या नवरा नवरीची सुद्धा हालतच होत असेल. तर म्हणून शक्यतो थंडीमध्येच सगळ्यांनी लग्न करून घ्या ज्यांना पण करायचे आहेत, कारण मग तयारी करणाऱ्यांना पण जरा बरं पडतं तयारी करायला. तर आता बाकी तयारी चालली आहे, पण अजून माझी साड्यांची वगैरे थोडीशी शॉपिंग बाकी आहे. काय घ्यायचं आहे काय नाही ते थोडंसं बाकी आहे, तर ते होईल. तर असं काही ना काही चालू होतं. आणि तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर आवडला असेल तर नेहमीप्रमाणे आज असं स्पेशल असं काही नव्हतं, पण माझं जे रोजचं काही ना काही रुटीन चालू असतं. तुमचं म्हणणं असतं की ताई काहीही दाखव पण रोजचं रुटीन दाखव, आमच्याशी थोडंसं बोल, आम्हाला छान वाटतं. तर जे ज्यांना खरंच म्हणजे असं वाटतं की रोज आपण एका व्यक्तीसोबत बोलतो, ऐकतो, त्या व्यक्तीला बघतो आणि आपल्याला थोडंसं छान वाटतं, आपला दिवस चांगला जातो, पॉझिटिव्ह वाटतं. तर म्हणून म्हटलं चला थोडंसं का होईना काही काही छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत राहीन. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.